रावसाहेब पाटील वस्ताद ग्रुप दिघांची. 3 वाघजाई प्रसन्न अंजू मधने किल्ले किल्ले महिमानगड. 4ला श्री भरनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे. 5ला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न अनिल महाराज तडवळे. 6ला खंडोबा प्रसन्न हिंगणगाव खुर्दा आणि 7ला वाघजाई देवी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवा.
गाड्या सुटल्या. 2 सुटला या मैदानातला आदतचा. 2 पळतोय, 2 मध्ये लढत चालू आहे. लढत नाही, सुंदर गाडी पळतोय. नावाला साजल असं रूप राजा राजाची गाडी धोंडराम ड्रायव्हर पेटख. दुसरा 2 मध्ये सुंदर गाडी पाहिली. स्वप्नील राजे दीपक शेठ चकरे मुरुमकर यांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरने. त्याबद्दल या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलंय, परसू ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलंय. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि राजाची गाडी. गडे क्रमांक 2चा निकाल. गडे.